क्रमांक सव्वीस. नमस्कार सन्माननीय गुरुजन वर्ग व इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आजचा माझा विषय आहे खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. जगाच्या इतिहासाचा विचार करता अनेक धर्मांचा जगभरात उदय झाला. यामध्ये काही धर्म पुढे आले तर काही मागे पडले, का असे सतत होतच आले आहे. कोणताही धर्म निर्माण होण्यामागे किंवा तो धर्म स्थापन होण्यामागे प्रेम आणि प्रेम ही एकच अत्युच्च अशी मध्यवर्ती भावना होती. पुढे याच प्रेमाच्या भावनेला केंद्रित ठेवून धर्माची स्थापना प्रत्येकजण करत गेला. परंतु आज मात्र प्रत्येक धर्म कर्मकांड आणि कठोर नियम पाळण्यामुळे प्रेमापासून वंचित झाला आहे. हे सत्य आपण स्वीकारलेच पाहिजे. आपल्या भारतभूमीमध्ये विविध संत तर झालेच आहेत, पण फक्त संतच या भूमीमध्ये उदयास आले नाहीत, तर आपल्या वर्तनातून समस्त मानवजातीसमोर आदर्श निर्माण करून देणारे नररत्नही याच मातीत उदयास आले. त्यांनी आपल्या वागण्याने आणि जगण्याने पूर्ण मानवजातीला खरा धर्म कोणता हे मर्म शिकवले. यामध्ये लोकमान्य टिळक, महात्मा गांधी अशा कितीतरी व्यक्तींची नावे घेता येतील. परंतु अगदी साधेपणाने जीवन व्यतीत करणारे पण तितकेच उच्च विचार असणारे साने गुरुजी, यांचे पूर्ण नाव पांडुरंग सदाशिव साने, यांची ही काव्यपंक्ती, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. यामध्ये हे प्रेम ही एकच अत्युच्च अशी मध्यवर्ती भावना होती हे दर्शवते. प्रेम, दया, आपुलकी, सहकार्य भावना ही आपल्या भारतीयांच्या हृदयामध्येच भरलेली आहे. ही आपल्याला या भारतभूमीतूनच मिळालेली शिकवण आहे. परंतु आज मात्र धर्माच्या नावाखाली चालणारा अंधाधुंद व्यवहार, दंगे, भांडणे बघून माणसाच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते. कोणताही धर्म दुसऱ्या धर्मापुढे नतमस्तक होण्यास सांगत नाही व स्वतःही स्वतःही कोणासमोर नतमस्तक होत नाही. धर्म तर आपल्याला शक्ती प्रदान करतो. स्वामी विवेकानंद म्हणाले होते, जो धर्म समस्त जगताला सहिष्णुता आणि इतर सर्व मतांना मांडणे या दोहोंचीही निरंतर शिकवण देत आला आहे, अशा हिंदू धर्मात जन्माला आल्याबद्दल मला गौरव वाटतो. माता कभी कुमाता नहीं हो सकती, तसंच धर्मही कधी कुधर्म होऊ शकत नाही. पृथ्वीच्या पाठीवरील कोणताही धर्म घ्या, प्रेम, दया, सत्य, सदाचार याचीच शिकवण देणार. म्हणजे अमृत एकच आहे, फक्त धारण करणाऱ्या घटाचा आकार मात्र वेगळा. इतरांना मदत करणे, कठीण परिस्थितीमध्ये इतरांच्या सहकार्यासाठी धावून जाणे ही आपली संस्कृतीच आहे.
सहकार्यवृत्ती आणि सहकार्य भावना ही भारतीयांच्या रक्तामध्ये वाहत आहे. असंच मानवाने मानवाशी मानवतेने वागणे हाच खरा धर्म आहे. सर्व धर्मांचा सारच साने गुरुजींनी आपल्याला एका वाक्यातून सांगितलेला आहे. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. मानवता हाच खरा धर्म आहे. आपल्याला मिळालेले एक वरदान म्हणजे चांगला किंवा वाईट निर्णय घेण्याची सत्सग विवेकबुद्धी. या विवेकबुद्धीने प्रत्येकाने धर्माची संकल्पना ठरवलेली असते. काही माणसे इतरांच्या सांगण्याप्रमाणे धर्माची संकल्पना ठरवतात. प्रेम दिल्याने तर पशुपक्षीही आपल्या जवळ येतात. मग जर माणसाने माणसाला प्रेम दिले आणि इतर सर्व प्राणीमात्रांशी प्रेमाने वागले तर माणसातील माणूसपण जागे होण्यास उशीर लागणार नाही. हेच मानवाने मानवाला प्रेम देणे व इतर सर्वांशी प्रेमाने वागणे हाच खरा धर्म आहे. म्हणून माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे, आपणही आपल्या जीवनात साने गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे यासाठी स्वतःला व इतसा इतरांना नक्की प्रोत्साहन द्या आणि मग बघा आपल्यामध्ये किती आकर्षक व मानवीय बदल घडून येतात. धन्यवाद.